मित्रांनो नमस्कार. बोर, गुजरी, तोतापुरी आणि कोटा अशा एकूण सहा फिमेल आहेत विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला ही पहा, ही आहे फ्रेश सहा दात लावलेली बोर जातीची शेळी. खाली आहे सध्या शेळी. हिची किंमत सांगितलेली आहे 13,500 रुपये. क्वालिटीमध्ये शेळी आहे, पाहू शकता आपण. आफ्रिकन बोर जातीची फ्रेश सहा दात लावलेले आहेत, खाली आहे सध्या. आणि यानंतर ही पहा, ही आहे तोतापुरी, दोन दात लावलेली पाट आहे ही. वजन 30-32 किलो. हिची किंमत सांगितलेली आहे 12,000 रुपये. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर ही पहा, ही आहे गुजरी जातीची चालू दुधाची पहिला वेत झालेली ही पाट आहे. दोन दात लावलेले आहेत पाटीने. वजन 30-32 किलो. हिची किंमत सांगितलेली आहे 12,500 रुपये. टॉप क्वालिटी गुजरी. आणि यानंतर ही पहा, ही आहे तोतापुरी. ही पण दोन दात लावलेली पाट आहे. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता आपण. हिची किंमत सांगितलेली आहे 13,000 रुपये. आणि यानंतर अजून एक ही पहा, ही पण तोतापुरी आहे. ही फ्रेश आठ दात लावलेली आहे. चालू दुधाची शेळी आहे मित्रांनो. फ्रेश आठ दात, दूध चालू आहे शेळीला. हिची किंमत सांगितलेली आहे 13,500 रुपये. आणि यानंतर ही पहा, गुलाबी कोटा, फ्रेश आठ दात, ही कोटा शेळी आहे. हिची किंमत सांगितलेली आहे 15,500 रुपये. पत्ता आहे मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे 9561056009. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटीमध्ये बोर, तोतापुरी, गुजरी आणि गुलाबी कोटा. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.